तिलोत्तमा. हिरण्यकशपूच्या वंशामध्ये निकुंभ हा बलशाली दैत्य जन्मास आला. निकुंभाला दोन पुत्र झाले. त्यांचे नाव सुंद आणि उपसुंद असे ठेवण्यात आले. ते दोघेही अत्यंत बलशाली परंतु उग्र स्वभावाचे होते. त्यांचा परस्परांशी प्रगाढ स्नेह होता व ते दोघेही प्रत्येक कृत्य परस्परांशी विचार विनिमय करून करीत. परस्परांशी नित्य गोड बोलत. एक नसला तर दुसऱ्याला जेवणही सुचत नसे. ते नेहमी परस्परांच्या हिताचा विचार करीत. सुखात आणि आपत्तीच्या वेळीही त्यांचा समभाव कधीच भंग पावला नाही. दोघांनी त्रैलोक्य जिंकण्याचा निश्चय केला व या अचाट कर्मासाठी ते तपश्चर्या करू लागले. त्यांच्या तपश्चर्येने देव घाबरे झाले. त्यांनी त्यांच्या तपश्चर्येत विघ्न आणण्याचे खूप प्रयत्न केले, परंतु ते कशालाही बधले नाहीत. त्यांनी तपश्चर्या सोडली नाही. तेव्हा पितामह ब्रम्हा स्वतः तेथे प्रकट झाले व त्यांना काय वर हवा याची विचारणा केली. दोघांनीही एकमुखाने अमरत्वाची मागणी केली. या मागणीमागचा हेतू लक्षात घेऊन ब्रह्मदेवाने ती मागणी फेटाळून लावली. तेव्हा ते दोघे म्हणाले, आम्हा दोघांना परस्परांशिवाय इतर कोणीही भय निर्माण करू शकणार नाही असा वर द्यावा. तथास्तु म्हणून ब्रह्मदेव निघून गेले. तेव्हा अत्यंत आनंदित होऊन ते आपल्या राजवाड्यात परतले. नगरात त्यांनी कौमुदी महोत्सवाचे आयोजन केले व ते खाण्यापिण्यात व क्रीडा करण्यात दंग झाले. त्यानंतर त्यांनी त्रैलोक्य जिंकण्यास प्रारंभ केला. ते आपल्याला अवध्य आहेत हे माहिती असल्यामुळे देव इंद्रलोकाचा त्याग करून ब्रह्मलोकात निघून गेले. त्यांनी अशा प्रकारे इंद्रलोक हस्तगत केला. त्यांनी स्वर्ग, पृथ्वी व पाताळ हे सर्वच ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांनी यज्ञकर्म करणाऱ्या ऋषींकडे आपला मोर्चा वळविला.
ऋषींच्या शापाचे सामर्थ्य ब्रह्मदेवाच्या वरामुळे निष्प्रभ झाले होते. त्यामुळे खिन्न झालेले ऋषी ब्रह्मदेवांकडे गेले व त्यांनी ब्रह्मदेवाला सुंदोपसुंदाच्या बाबतीत काही उपाययोजना करण्याची पुन्हा पुन्हा विनंती केली. सर्वांचे बोलणे ब्रह्मदेवाने विचारपूर्वक ऐकून विश्वकर्म्याला बोलावले व त्याला आज्ञा केली की कुणीही सहजगत्या आकृष्ट होईल अशी एक प्रमदा निर्माण कर. त्याने त्या आज्ञेचा नम्रपणे स्वीकार केला व एक दिव्य कमनीय कामिनी निर्माण केली. त्रिभुवनातील यच्च यावत स्थावर जंगम वस्तूंच्या ठिकाणी असलेल्या सौंदर्याला त्याने प्रयत्नपूर्वक मिळविले. राजस रत्नांच्या राशीतून त्याने दिव्य दीप्तीने दिपवणारी एक लावण्यवती ललना निर्माण केली. विश्वकर्म्याने अपार परिश्रम घेऊन तिला बनवले असल्याने ती रूपसंपदेच्या बाबतीत अतुलनीय ठरली. या मत्तलोचना कामिनीने सर्व जगाचे नेत्र वेधून घेतले. सुंदर व उत्कृष्ट वस्तूंमधील तिळतिळ अंश घेऊन विश्वकर्म्याने निर्माण केली असल्यामुळे तिचे तिलोत्तमा असे सार्थ नाव ब्रह्मदेवाने ठेवले व ब्रह्मदेव तिला म्हणाले, तिलोत्तमे, तू सुंद व उपसुंद या असुरांकडे जा व त्या दोघांना भुरळ घाल. तुझ्यामुळे त्या दोघात वितुष्ट येईल अशी तू व्यवस्था कर. जशी आपली आज्ञा. असे म्हणून तिने त्यांना अभिवादन केले व तेथे जमलेल्या देवांना प्रदक्षिणा घालून ती तिच्यावर सोपवलेले कार्य करण्यास सज्ज झाली. त्रैलोक्य जिंकून घेतल्यावर काही करायचे बाकी न राहिल्याने सुंद उपसुंद देवांप्रमाणे विहार करू लागले. सुंदर तरुण स्त्रिया, सुवासिक फुले, उन्मादक गंध, विपुल पंचपक्वान्ने, सुमधुर पेये यांचा आस्वाद घेत ते भोगविलासात मग्न झाले. विंध्यपर्वताच्या रमणीय पठारावर ते देवांसारखी क्रीडा करू लागले. इतक्यात उत्तरीय वस्त्र न घेता एकच आरक्त झिरझिरीत वस्त्र परिधान करून फुले वेचण्याचे निमित्त करून तिलोत्तमा त्याच वनात आली. थोड्या वेळाने तिने आपली पावले हळूहळू सुंद आणि उपसुंद जिथे बसले होते तिकडे वळवली.
उंची मद्य प्राशन केल्यामुळे आधीच झिंगलेल्या आणि अधिकाराच्या मदाने मत्त झालेल्या त्या दैत्यांची नजर तिच्यावर पडताच कामविकाराने त्यांना पछाडले. ते दोघेही तिलोत्तमा जेथे उभी होती तिथे त्वरेने जाऊन तिची आर्जवे करू लागले. सुंदाने तिचा उजवा हात पकडला तर उपसुंदाने तिचा डावा हात. माज चढल्यामुळे त्यांनी परस्परांशी झगडा आरंभला. सुंदाने म्हटले,
ही माझी पत्नी आहे, तिला मान द्यायचा सोडून तिचा हात काय पकडतोस?
लगेच उपसुंद गरजला,
<laughs> काहीतरीच काय, माझी ती भार्या आणि तुझी भावजई आहे, मर्यादा सोडून वागू नकोस.
माझी माझी करत ते परस्परांवर ओरडू लागले. तिलोत्तमेच्या उन्मादक रूपाने त्यांचे भान हरपले. त्यांचा स्नेह लयास गेला. सारासार बुद्धी त्यांना सोडून गेली व स्वतःच्या नाशाचा मार्ग त्यांनी प्रशस्त केला. तिलोत्तमेच्या प्राप्तीसाठी बेभान झालेल्या या दैत्यांनी आपापल्या गदा उचलल्या आणि परस्परांच्या डोक्यात घातल्या. त्या आघातांनी ते मरून पडले. स्वतःच मागितलेल्या वराचे पर्यावसान मृत्यूमध्ये झाले. त्यांना तशा अवस्थेत सोडून त्यांचे अनुयायी सैरावैरा धावू लागले. भीतीपोटी ते सर्व पाताळात घुसले. तेव्हा ब्रह्मदेव तेथे आले. त्यांनी तिलोत्तमेचे खूप कौतुक केले व प्रसन्न होऊन तिला वर दिला. हे सौंदर्यशालिनी तिलोत्तमे, सूर्यकिरणांचा जेथे संचार आहे तेथे तुला संचार करता येईल. तुझ्या अंगकांतीच्या झळाळीमुळे कुणाचीही तुझ्याकडे डोळे वर करून बघण्याची प्राज्ञा होणार नाही. इंद्राकडे त्रैलोक्याचे राज्य सोपवून ते ब्रह्मलोकाकडे निघून गेले. स्त्रीच्या आकर्षणामुळे सुंद आणि उपसुंदाचा विनाश झाला. या कथेत त्यांना आपल्याकडे जाणून बुजून आकृष्ट करताना तिलोत्तमेला काय वाटले हे मात्र कळत नाही. तिची निर्मितीच या कार्यासाठी झाली होती हे मान्य केले तरी ती काय कळसूत्री बाहुली होती? तिला काही भावभावना नव्हत्या. तिचा वापर हत्यारासारखा करण्यात आला हेच शेवटी सत्य आहे. स्त्री उपभोग्य वस्तू होती व आहे हा पुरुषी दृष्टिकोन अधिक दृढ होतो. महाभारतातील स्त्री विश्व.
लेखिका डॉक्टर निलिमा निशाणदार. सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.